साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त अन्नदान कार्यक्रम. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचाव्या जयंतीनिमित्त परभणीतील शांतिदूत नगर, खंडोबा बाजार येथे अन्नदान कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन राष्ट्रवादी दिव्यांग सेलचे शहराध्यक्ष गुरुसिंह चंदेल यांच्या वतीने करण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष प्रदीप गांधारी, शहराध्यक्ष गुरुसिंह चंदेल, रामदास कदम, संतोष रगड, किरण उफाडे, रवी उफाडे, सुदाम चांदणे, श्रीकांत उफाडे, श्रीपती चांदणे आदी मान्यवर उपस्थित होते. अण्णाभाऊ साठे यांच्या कार्याला व विचारांना अभिवादन करत सर्व नागरिकांनी भोजनाचा लाभ घेतला.
आज दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस आज रोजी लोकशाही अण्णाभाऊ साठे यांची जयंतीनिमित्त शांतिदूत नगर खंडोबा बाजार येथे अन्नदानाचा कार्यक्रम राष्ट्रवादी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दिव्यांग सेल परभणी यांच्या वतीनं इथं घेण्यात येणार घेण्यात येत आहे. अतिशय उत्साहामध्ये अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरा होत आहे.
एक ऑगस्ट रोजी भारताचे असं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दिव्यांग सेलच्या वतीनं शांतिदूत खंडोबा बाजार परिसर शांतिदूत नगर कॉलनीमध्ये आमचे शहराध्यक्ष गुरुसिंग चंदेल यांच्या मार्गदर्शनानं खिचडी वाटपाचा कार्यक्रम आणि इथले स सर्व माझे बांधव यांनी मिळून हे सहभाग नोंदवला आणि या कार्यक्रमाला जे त्यांनी प्रयत्न केले त्यांच्याबद्दल मी त्यांचा ऋणी आहे. धन्यवाद. आणि असेच कार्यक्रम हे गेले गुरुसिंग चंदेल हे गेल्या चार पाच वर्षापासून ह्या वसाहतीमध्ये अन्नदानाचा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी त्यांनी चांगल्यारीत्या रीतीने पार पाडणार, तर याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी खरंच राष्ट्र शहराध्यक्ष आमचे गुरुसिंग चंदेल यांचं मनापासून धन्यवाद देतो आणि त्यांना लगेच पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो आणि एक गवाही देतो की त्यांच्या पाठीमागे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दिव्यांग सेल आमचे आदरणीय अजितदादा पवार आणि आमचे मार्गदर्शक राजेदादा उत उत विटेकर साहेब यांच्या नक्कीच सहकार्याने त्यांना असंच प्रतिसाद आणि भरीव त्यांना जी मदत लागेल किंवा पक्षाचं काही बळकटीकरण लागेल तर नक्कीच आमचा पक्ष गुरुसिंग चंदेल यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे, हे सांगून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज एक ऑगस्ट एक दोन हजार पंचवीस रोजी अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त या ठिकाणी शांतिनगर खंडोबा बाजार परभणी या ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. ती दिव्यांग पार्टीला आपण सहकार्य करून त्यांच्यातर्फे आपण असंच सहकार्य मिळून असेच कार्यक्रम घेतले जातील याची मला खंत आहे. आणि मी हे त्यानं जे कार्यक्रम घेतला त्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद आहे, आभारी मानतो.